तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
रक्तदान करा, बांधिलकी जपा. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील. पलूस पोलीस ठाण्यात 26 रोजी रक्तदान शिबिर. 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून पलूस पोलीस ठाण्याच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात तालुक्यातील युवकांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी केलं. शिबिराचं आयोजन पलूस पोलीस ठाण्याच्या आवारात रविवारी 26 जानेवारीला सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत करण्यात आलं आहे. रक्तदान ही मानवतेची खरी सेवा आहे. तसेच यामुळे अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचवले जातात. या सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन आपल्या योगदानाने समाजसेवेचा भाग बनावे. तालुक्यातील युवक आणि सर्व नागरिकांनी रक्तदानासाठी पुढे येऊन या शिबिराला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती पाटील यांनी केली. अधिक माहितीसाठी पलूस पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत रामचंद्र पाटील, पलूस पोलीस स्टेशन. तुम्हाला यामार्फत मी आवाहन करत आहे की 26 जानेवारी 2025 आपला 76वा प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त पलूस पोलीस स्टेशनमार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी जास्तीत जास्त युवक युवतींनी ह्याच्यात सहभागी होऊन आपली सामाजिक बांधिलकी जपावी, हे या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. तरी 26 जानेवारीला सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पलूस पोलीस स्टेशनच्या आवारात रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी ह्याच्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती.